माझ्या मनात जी संकल्पना आहे ती संकल्पना दोन छोट्या वाक्यात तुमच्या समोर मांडतोय. म्हणजे मला नेमकं काय म्हणायचं आहे आणि आपल्या सर्वांना कुठे जायचं आहे, कुठे जाणं अपेक्षित आहे याची कल्पना येईल. यातलं पहिलं वाक्य असं मांडता येईल, खरं म्हणजे ही टॅगलाईन आहे माझ्या उपक्रमाची. हे सूत्र आपल्या एकूण साधनेचा, एकूण जीवनाचा, एकूण यात्रेचा पाया आहे. हे सूत्र असं आहे, साधनेतून समृद्धीकडे आणि समृद्धीतून समाधीकडे. सूत्र पुन्हा एकदा लक्षात घ्या. या सूत्रातून मला नेमकं काय म्हणायचंय ते आपल्या सर्वांमध्ये उतरू द्या. या सूत्राच्या मागे किती गहन अर्थ आहे तो नीट समजावून घ्या. सूत्र सांगतंय की साधनेतून समृद्धीकडे आणि समृद्धीतून समाधीकडे. सुरुवातीला असं मला वाटलं होतं की अशी टॅगलाईन ठेवावी की सूत्र एवढंच असावं की समृद्धीतून समाधीकडे. पण मग नंतर लक्षात आलं की आपण समृद्धच नाही आहोत, त्यामुळे आधी समृद्ध होणं गरजेचं आहे. म्हणून मग पहिलं वाक्य तयार झालं की आपण जी Sadhana करणार आहोत ती साधनेतून समृद्धी प्राप्त व्हायला हवी. आणि मग समृद्धी प्राप्त झाली की समृद्धीचं बीज, समृद्धीचं रोप, समृद्धीची वेल, समृद्धीचा वृक्ष असा मोठा झाला पाहिजे. त्याला फुलं लागायला हवी आणि त्या फुलांतून समाधीची फळं बाहेर यायला हवीत, समाधीची फळं उमलायला हवीत, समाधी सुखाची फळं आपल्याला चाखायला मिळायला हवीत. जेव्हा आपण साधनेतून समृद्धीकडे असं म्हणतो तेव्हा एक गोष्ट आपण प्रत्येकाने छानपैकी लक्षात ठेवायला हवी की आज आपण समृद्ध नाही आहोत. समृद्धी नाही आपल्याकडे. आपल्याकडे प्रत्येकाला चिंता आहेत, विवंचना आहेत, समस्या आहेत, अडचणी आहेत, संकटे आहेत, विघ्न आहेत, रोग आहेत, व्याधी आहेत, दुःख आहे, वेदना आहेत, काही अरिष्ट आहेत, काही अनिष्ट आहेत. या सर्वांवर आपल्याला मात करायची आहे साधनेतून. आणि Sadhana ही दोन प्रकारची असतेच. एक प्रत्यक्ष करायची Sadhana, ज्याला आपण मेहनत म्हणतो, कष्ट म्हणतो, ती प्रत्यक्ष जे शारीरिक अंग मेहनत असतं की जे काही बौद्धिक मेहनत असते, ह्या सगळ्या Sadhana आहेत, शारीरिक Sadhana. आणि दुसरी एक मानसिक बैठक तयार करायला पाहिजे साधनेची, ती मानसिक Sadhana. मन आणि शरीर यांचा योग्य संयोग करून त्या दोघांच्या योग्य सहकार्यातून आपण साधनेत उतरणार आहोत, Sadhana करणार आहोत. प्रयत्न हे सुद्धा Sadhana आहे. साधनेलाच आपण अभ्यास म्हणतो, अभ्यास किंवा पुरातन काळात त्याला तप म्हटलेलं आहे. किंवा एकच सूत्र आहे, त्याचा पुढचा भाग असा म्हणता येईल की उपासनेतून ऐश्वर्याकडे आणि ऐश्वर्यातून अध्यात्माकडे. हे मी मुद्दाम अध्यात्म शब्द इथे वापरलेला आहे, कारण अध्यात्म या शब्दाची प्रचंड ओढ, प्रचंड क्रेज आपल्या सगळ्यांच्याच मनात आहे. मी लक्ष्मी प्राप्तीसाठी Sadhana करतोय किंवा मंत्र करतोय किंवा ध्यान करतोय हे सांगणं बऱ्याच वेळेला आपल्या सर्वांना अवघड वाटतं, बऱ्याच वेळेला लज्जास्पद वाटतं, लोक आपल्याला हसतील की काय असं वाटतं. पण मी आध्यात्मिक प्रगती करण्यासाठी Sadhana करतोय किंवा ध्यान करतोय हे सांगायला आपल्याला अभिमान वाटतो. वर्षानुवर्ष, शतकोनि शतकं आपल्या मनात कुठेतरी भौतिक प्रगती करण्याविषयीचा न्यूनगंड तयार झालेला आहे.
भौतिक प्रगतीसाठी काही प्रयत्न करणं हे कमीपणाचं मानलं जातं, कष्ट करणं हे कमीपणाचं मानलं जातं, भौतिक प्रगतीसाठी मेहनत करणं हे कमीपणाचं मानलं जातं आणि ध्यान धारणा करणे हे कुठेतरी एक मानाचं, सन्मानाचं मानलं जातं. कधी कधी मला खूप संभ्रम पडतो, खूप शंका, खूप प्रश्न मनात उठतात की असं का व्हावं? एका बाजूला आमचे सर्व देवदेवता, मग राम असो, कृष्ण असो की विष्णू असो की ब्रह्मा असो की इंद्र असो की अग्निदेवता असो की वायुदेवता असो की वरुण देवता असो की सर्व देवी असो, मग सरस्वती असो की लक्ष्मी असो की महालक्ष्मी असो, हे अतिशय सौंदर्य संपन्न, रूप संपन्न, सर्व प्रकारची आभूषण परिधान केलेली, सर्व प्रकारची उंच उच्च दर्जाची वस्त्रे परिधान केलेले, संपूर्ण ऐश्वर त्यांच्या अंग प्रत्यंगावर झळाळून उठत असतं. तरी मग आमचे साधक या ऐश्वर्याची उपासना का करत नाही? सर्व देवदेवता सुंदर असून आम्ही का म्हणून अंगाला भस्म आणि राख फासून किंवा नुसत्या भगव्या वस्त्रावर किंवा लंगोटीवर जीवन व्यतीत करायचं आणि त्याला अध्यात्म म्हणायचं? आमच्या धर्मामध्ये अध्यात्म किंवा ध्यानाविषयीची जी स्तोत्र काढली किंवा त्या पद्धती जर आपण बघितलं तर त्याच्यापेक्षा जवळजवळ 1000 पटीने अधिक सूत्र, अधिक सूक्त, अधिक स्तोत्र, अधिक उपासना, Sadhana या ऐश्वर्य प्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी दिलेले आहेत. जवळजवळ सर्व स्तोत्र मंत्रांच्या फलश्रुतीमध्ये ऐश्वर्य मिळेल, पुत्र मिळेल, धनधान्य समृद्धी मिळेल, दीर्घायुष्य मिळेल, सौंदर्य मिळेल. रूपम देही जयम देही यशो देही दुषो जही की विदेही देवी कल्याणम विदेही परमाम श्रियम, या प्रकारचं बळ शक्ती मागितलं गेलेलं आहे. मग त्याला कमी दर्जाचं का मानलं गेलेलं आहे? कुठेतरी कालौघामध्ये अकर्मण्यत्व जन्माला आलं आणि ध्यान, तपश्चर्या, समाधी, धारणा वगैरे शब्दाने एक ग्लॅमर प्राप्त झालं. कुठेतरी गडबडलं हे काळाच्या ओघात. नाहीतर अगदी गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण कर्मवादावर भर देत आहेत, अर्जुनाला युद्ध करायला सांगतायत. अर्जुन सुद्धा याच विचारांच्या पगड्याखाली आला होता. तो कृष्णाला सांगतो की मला नाही युद्ध करायचं, मला नाही माझ्या आजोबांशी गुरूंशी लढायचं, त्यांना मारायचं, त्यापेक्षा मी रानात जाईन, जंगलात जाईन, हिमालयात जाईन, तपस्या करीन, योग करीन. खरं म्हणजे अर्जुन आळशी नाही, तो कर्मवादी आहे, तो लढवाई आहे, क्षत्रिय आहे. पण कुठेतरी या विचारांचा पगडा त्याच्याही मनावर बसला होता. पण भगवान श्रीकृष्णानं या असल्या पलायनवादी, आळशी आणि तथाकथित त्यागी किंवा ते संन्यास ध्यानधारणा करणाऱ्या त्याच्या या मनोवृत्तीचा कडाडून निषेध केला, त्याचं पूर्ण ब्रेन वॉशिंग केलं, त्याला काउन्सिलिंग केलं, समुपदेशन ज्याला आपण म्हणतो. अर्जुनाने नाना प्रकार केले या सर्व गोष्टीतून सुटण्यासाठी, पण श्रीकृष्णाने त्याला सोडला नाही. आणि जोपर्यंत तो युद्धासाठी तयार होत नाही मनापासून, बळजबरीनं, कृत्रिमतेने नाही, तर मनापासून लढायला तयार होत नाही तोपर्यंत त्याला सोडलं नाही. आणि जिथं अर्जुन युद्धाला तयार होतो तिथं गीता संपलेली आहे. मित्रांनो, आज आपण खरोखर महाभारत युद्धासारख्याच एका पर्वात आहोत. आज आपल्या मनामध्ये प्रचंड द्वंद्व माजलेलं आहे. आपल्या मनातच महाभारत आहे. आपलं मन हेच कुरुक्षेत्र बनलेलं आहे. आणि तिथे या विचारांचे पगडे आहेत की पैसा कसा मिळवू, लोक काय म्हणतील, मी माझ्या मालकीची कंपनी कशी स्थापन करू, लोक काय म्हणतील, मी चांगले कपडे कसे घालू, लोक काय म्हणतील, मी दागिने माझ्यासाठी कसे करू, माझं एक घर आहे, मी अजून चार घरं बांधू की नको, अधिक पैसा कमवू की नको, लोकांना काय वाटेल. आणि हे माझं मलाच वाटतं की मी भौतिकवादी तर नाही होत ना, मला अध्यात्म श्रेष्ठ आहे. पैसा कमावणारे लोक, ज्यांच्याकडे प्रचंड संपत्ती आहे, असे लोक आपण कमी दर्जाचे मानतो. म्हणजे भगवी कपडे घालून, अंगाला भस्म फासून, दाढी वाढवून, काकेला झोळी अडकवून जे भिक्षा मागत हिंडतात त्यांना आपण श्रेष्ठ मानतो. माझ्या साधकांनो, पैसा कमवणं ही अवघड गोष्ट आहे. प्रयत्नानेच कमावता येतो. मग ते बौद्धिक असतील, शारीरिक असतील किंवा मानसिक प्रयत्न असतील, पण त्यातूनच पैसा उभा राहतो. साधनेतून पैसा उभा राहू शकतो. पण दाढी वाढून, अंगाला भस्म फासून, भगवे कपडे घालून आणि गळ्यात झोळी अडकवायला काही कष्ट लागत नाही. कुणीही आपल्यापैकी अगदी उद्याच्या उद्या या प्रकारे उभा राहू शकतो, पण उद्याच्या उद्या कोणी करोडो रुपये कमवू शकत नाही. आपण कशाला महत्व दिलं पाहिजे? मित्रांनो, अध्यात्म हे भौतिकतेच्या वेलीवर उमलणारं फूल आहे. अध्यात्म हे क्रमाक्रमाने विकसित होत जातं आणि समृद्ध व्यक्तीच खऱ्या अर्थाने आध्यात्मिक बनू शकते. समृद्धीचा अर्थच आहे समृद्धी. जीवनाचा सगळ्या बाजूने, सगळ्या अंगाने सम संतुलित विकास झालेला आहे, तीच व्यक्ती समृद्ध. आणि अशीच समृद्धी आपल्याला समाधीकडे घेऊन जाते. म्हणून आपलं सूत्र हे आहे, आपला नवीन नारा म्हणा किंवा आपलं घोषवाक्य आहे की साधनेतून समृद्धीकडे. Sadhana करायची कशासाठी? तर समृद्धी प्राप्त करण्यासाठी, समवृद्धी प्राप्त करण्यासाठी. आणि एकदा ही समृद्धी झाली, एकदा हे समृद्धीचं बीज, समृद्धीचं वृक्ष आपल्या अंगणात रुजला की मग अध्यात्म काही अवघड गोष्ट राहत नाही. कमवायला आपल्याला वेळ लागतात, उठून उभा राहायला मेहनत लागते, पडून राहायला मेहनत नाही लागत. त्यामुळे समृद्ध व्हायला सर्व तऱ्हेचे प्रयत्न करावे लागतील, पण समाधी अवस्थेत जायला मग फारसे प्रयत्न करावे लागत नाहीत. आणि तीच व्यक्ती समाधीपर्यंत जाऊ शकते किंवा आध्यात्मिक प्रगती करू शकते, जिला ऐश्वर प्राप्त झालेलं आहे, जी समृद्ध आहे.